नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. Mogalwadi परिसरामधनं सध्या एक नाव बहुचर्चित आहे आणि ते नाव म्हणजे दिनेश जाधव. दिनेश जाधव हे मोगलवाडी परिसरातील सर्वच तरुणांच्या मनातले आणि गळ्यातले ताईत असं म्हणायला हरकत नाही, कारण दिनेश जाधव हे कुठचीही सामाजिक समस्या असो या समस्येवरती निराकरण करण्याचं काम हे दिनेश जाधव करत असतात. दिनेश जाधव यांचा खूप मोठा मित्रपरिवार आहे. त्याचबरोबर दिनेश जाधव हे त्या परिसरातील आदिवासी वाड्यांमध्ये देखील जाऊन सामाजिक कार्य करत असतात. त्यामुळे त्या परिसरातील जवळपास जवळपास सर्वच नागरिकांच्या ते मनातले नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. तेथील परिसरातील लोकांनी आता त्यांना भावी नगरसेवक असं देखील म्हणायला सुरुवात केलेली आहे. येत्या नगरपालिका निवडणुकांना कदाचित दिनेश जाधव जे आहेत ते नगरपालिका निवडणुकांना सामोरेही जातील. एवढा मोठा त्यांची एवढी मोठी जी आहे ती त्यांची प्रसिद्धी त्यांच्या विभागामध्ये आहे. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते त्यांचं सामाजिक कार्य बोलतंय. दिनेश जाधव यांची राजकीय ओळखही तितकीच मोठी आहे. दिनेश जाधव जे आहेत ते मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या अतिशय जवळचे आहेत आणि त्याचबरोबर कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे देखील ते फार निकटवर्ती आहेत. दिनेश जाधव यांचा कुठचाही कार्यक्रम असो, हे दोन्ही मोठे नेते त्यांच्या कार्यक्रमाला आपल्याला नेहमी पाहायला मिळतात. दिनेश जाधव यांनी कोरोना काळामध्ये देखील फार मोठी समाजसेवा केली होती. दिनेश जाधव यांचा नुकताच 22 डिसेंबर रोजी म्हणजे परवाच्या दिवशी वाढदिवस साजरा झाला, परंतु त्यांना थोडीशी खंत अशी वाटली की या वाढदिवसाला मात्र त्यांचे आवडते नेते येऊ शकले नाहीत. त्याचं कारण असं आहे की 22 नोव्हेंबर रोजी दिनेश जाधव यांचा जन्मदिवस होता, म्हणजेच वाढदिवस होता आणि 23 नोव्हेंबरला जे ते संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभांचे निकाल जाहीर केले जाणार होते. त्यामुळे हे दोन्ही नेते त्यांच्या वाढदिवसाला येऊ जरी शकले नसते तरी फोनवरती या दोन्ही नेत्यांनी दिनेश जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण पाहूया दिनेश जाधव यांच्या वाढदिवसाची काही क्षणचित्र.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काय.
DJ Rudra in the mix.
आहे पुढं तो एक पाऊले, बर्थडेला लोक पाऊल. सारे किती होते सेलिब्रेट, चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट. त्याचा पाठी राखा खंबीर, गोलिवली गावात या नावाचा जय जयकार. झाला राडा तिथे परफेक्ट, अरे 26 जुलैला राडा परफेक्ट. अरे मग आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
सोन्याचा.